Audio Jungle.
संसदेत धुराचे फटाके फोडणाऱ्या लातूर जिल्ह्यातील अमोल शिंदेंवर दहशतवादी असल्याचा ठपका चौकशीआधीच ठेवू नका. हिंदू महासंघाचे संस्थापक अध्यक्ष आनंद दवे यांचे पत्रकार परिषदेत सरकारला आवाहन. संसदेत धुराचे फटाके फोडणाऱ्या लातूर जिल्ह्यातील अमोल शिंदे या हिंदू युवकावर दहशतवादी असल्याचा ठपका चौकशीआधीच ठेवू नका आणि हा ठपका ठेवायचाच असेल तर संसदेत घुसणाऱ्या चौघा युवकांना पास देणाऱ्या खासदारावर तसेच सुरक्षा रक्षकावरही ठेवला पाहिजे. या प्रकरणाची चौकशी होण्यापूर्वीच संसदेत घुसणाऱ्या युवकावर दहशतवादासारखे गुन्हे दाखल केलेले आहेत, हे चुकीचे आहे, अशी भूमिका हिंदू महासंघाचे संस्थापक अध्यक्ष आनंद दवे यांनी लातूर येथील पत्रकार भवन येथे आज बावीस डिसेंबर रोजी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये मांडली. या पत्रकार परिषदेला हिंदू महासंघाचे प्रदेश पदाधिकारी मनोज तारे, विवेक परदेशी, सूर्यकांत कुंभार, उमेश कुलकर्णी आणि राहुल आवटी आदींची प्रमुख उपस्थिती होती.
परवा लोकसभेमध्ये तेरा डिसेंबरला जी एक दुर्दैवी घटना घडली आणि महाराष्ट्रातला अमोल शिंदेसुद्धा त्याच्यामध्ये सहभागी होता. मुळात ती घटना घडल्यानंतर पूर्ण देशच स्तब्ध झाला होता. ह्या देशाच्या संरक्षण व्यवस्था एकदम शाबूत असून परिंदा भी पैर नहीं मार सकता अशा प्रकारची घोषणा झाल्यावर लोकसभेचं मंदिर ज्याला आपण म्हणू देशाचं, तिथंही घटना घडली. एक एकोणीस वर्षाचा नॉन ट्रेन मुलगा तिथपर्यंत पोहोचू शकला, अख्खा देश स्तब्ध होता. ती भावना, ती भूमिका कोणी समर्थन करणार नाही, त्याचं कृत्य अतिशय चुकीचं आम्ही जाहीरपणे अनेक वेळा सांगितलंय, परंतु ते करत असतात त्याच्यावर डायरेक्ट अतिरेकपणाची जी कलमं लावली ती कलमं थोडी आतताई आहे, थोडी जास्त आहेत असं हिंदू महासंघाची भूमिका आहे. तुम्ही ही भूमिका लावल्यानंतर एका पहिल्यांदा असं होतं की केंद्र सरकार जे हिंदुत्ववादी सरकार आपण म्हणतो त्या सरकारनं हिंदू नागरिकांवर अतिरेकी असल्याची कलमं लावलेली, जी आजपर्यंत भूमिका अनेक राजकीय पक्ष घेत होते हिंदुत्वाचे विरोधक की हिंदूसुद्धा अतिरेकी असू शकतो, म्हणजे प्रज्ञासिंग वगैरे सारखी उदाहरणं द्यायची. त्यावेळेस बाकीचे राजकीय पक्ष हिंदुत्ववादी सांगत होते की हिंदू हा अतिरेकी कधीही नसतो, पण आता हिंदुत्ववादी सरकारने अशी कलमं लावल्यानंतर आमच्या तोंडाला एक प्रकारचं कुलूप लागलेलं आहे. आमची आपल्या माध्यमातून एकच विनंती आहे की त्याची सर्वांगीण चौकशी व्हावी, त्याच्याबरोबर जे असतील सर्वांना अटकच नाही, फा फाशीसुद्धा व्हायला हरकत नाही जर कलमात बसत असेल तर. मग कोणतीही चौकशी अजून न करता तुम्ही अतिरेक पदाचे जी कलमं लावली ती चुकीची आहेत. आणि जर ते अतिरेकी असतील मग त्या अतिरेक्यांना लोकसभेत येण्याचा पास ज्यांनी दिला त्या खासदारांचं काय, त्या अतिरेक्यांना ज्यांनी आतमध्ये येऊ दिलं त्या संरक्षण व्यवस्थेचं काय, त्यांना फक्त निलंबित करून काही होणार नाही आहे, त्यांनासुद्धा कटात सहभागी झाल्याचं म्हणून अटक करायला पाहिजे, तर ते व्यवस्थित कलमं लागतील. जर ते अतिरेकी असतील तर ते पूर्णपणे सापडतील की कशी, पण असं काही न करता फक्त एका दुसऱ्या दोन व्यक्तींना अतिशय टोकाची कलमं लावायची आणि बाकीच्या त्या तिथपर्यंत जाऊन मदत करू देणाऱ्या लोकांना काही नाही करायचं, ही भूमिका कुठेतरी दुटप्पी असे हिंदू महासंघाची भूमिका आहे. माणुसकीनं विचार करून पुन्हा एकदा कलमांचा विचार करून केंद्र सरकार आमचं ऐकेल अशी आम्हाला वाटतं. आपल्या माध्यमातून आमची केंद्र सरकारला तेवढीच विनंती आहे.